Hi friends, good morning. तर आज मी तुम्हाला आमच्या फॅमिलीमधल्या एका मेंबरची इंट्रो करून देणार आहे, ओळख करून देणार आहे, जो तुम्ही अजूनपर्यंत कधी पाहिला नव्हता व्हिडिओमध्ये. सो भेटूया आज त्या नवीन मेंबरला, नवीन फॅमिली मेंबरला, आमच्या नवीन फॅमिली मेंबरला. ही आहे आमची ताई, माझी मोठी नणंद, ज्यांना तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओमध्ये बघितलं नव्हतं. सो तुम्हाला आज ओळख करून दिली आहे. आणि ताईचा मुलगा तुम्हाला दाखवते. हा आहे ताईचा मुलगा सुयश.
हाय.
ओके, सो ताई भगत ताराचंदची मिसळ छान, सॉरी भगत ताराचंदची डाळ छान बनवते, तडका डाळ. सो आज आपण ती रेसिपी पाहूया. हे काय काय इन्ग्रेडियंट घेतलेत सांगा.
कांदे आपण असे उभे कट करून घ्यायचे.
अच्छा.
हां, लसूण लागणार आहे आपल्याला, हिरवी मिरची, अमूल बटर, तेलाचा पण वापर करणार आहे आपण थोडासा आणि तुपाचाही करणार आहे, तो तुम्हाला पुढे दाखवला जाईल.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अच्छा.
पण हा कांदा आहे ना, उभा चिरलेला कांदा, तो आपण असा एकदम हा फ्राय म्हणजे कडक करून घेणार आहे.
फ्राय करून घेणार आहे. हम्म, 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 हम्म. बोला.
एक पेला डाळ घेतलेली आहे मी, साधारण दोनशे ग्रॅम डाळ असेल.
हम्म. मुगाची डाळ.
हां, मुगाची डाळ. आणि जिरं घ्यायचं आहे आपण, साधारण फोडणीला एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. Okay, done. तर आता बाकी रेसिपी शेअर करू. Stay tune. एक स्पून जिरे ना,
लसूण
हा आहे लसूण आणि हिरवी मिरची. होता इथं.
हे आपण पाणी टाकलंय थोडंसं, थोडा फ्लेवर डाळीला लागण्यासाठी.
अच्छा,
आता आपण थोडं पाणी ओतणार आहे, जेवढं आपलं डाळ शिजायला पाहिजे तेवढं.
ओके. हम्म, हम्म.
आणि याला आता एक उकळी येऊन देणार आहे. उकळी आली की आपण मग त्याच्यात मुगाची डाळ टाकून घ्यायची.
जरा वेळ पाण्यात भिजत घातलेली ना, दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत टाकलेली.
सगळं पाणी काढून काढून
आता ते पाणी काढून टाकून द्यायचे आणि डाळ फोडणीला टाकून द्यायची.
आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे.
पाण्याला अशी उकळी आलेली आहे.
तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
आणि याच्या किती शिट्ट्या घ्यायच्या ताई?
तीन तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपण ह्याला.
अच्छा, फक्त मुगाची डाळ टाकायची.
हो हो हो. आणि आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यात चवीनुसार.
हम्म, हम्म. हम्म, बस. हम्म.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही टाकू शकता.
ओपन करा कुकर.
तर झालेलं आहे आता.
हम्म.
तर ह्याला आपल्याला जेवढी पातळ पाहिजे ना ती आताच करून घ्यायची. गरम पाणी टाकायचं त्याच्यात उकळलेलं.
ओके.
तुमच्या अंदाज हां तुमच्या अंदाजाने तुम्हाला पातळ घट्ट कशी पाहिजे, किती पाहिजे ते तुम्ही तुमचं बघायचं आहे.
हां. हम्म. <laughs>
आम्ही आमचं बघतो.
हां. आधी तूप किती टाकलंय?
थोडंसं आपलं बटर चिटकू नये कढईला म्हणून आपण टाकलेलं आहे ते.
हां.
आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचे थोडं थोडं, म्हणजे पूर्ण. तर त्याच्यात आपण मिरची पावडर, कुठे मसाल्याचा चमचा गेला.
ही कढई आपण कांद्याचीच यूज केली वाटतं ना, त्यामुळे ती काळी काळी दिसते साईडला.
हो हो. आधी कांदा परतून घेतला होता त्यामध्ये.
हां, तिखट असेल थोडं.
बस ना.
हां, मिरची पावडर चवीनुसार टाकायची आहे.
हां आपण हां बस का तिखट होईल थोडं कमी
हम्म. नाही नाही, टाका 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 टाका, होईल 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 मॅनेज, टाका.
हां ठीक आहे. आता आपण ह्याच्यात हा कांदा
फ्राय केलेला कांदा ठेवलेला आहे, असं कुरकुरीत केलाय. आवाज येत असेल तुम्हाला.
कांदा
हम्म.
आपण डाळीत पहिलं सगळं मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे.
हम्म. आता फक्त ही फोडणी देते का वरून तडका.
आता हां हां आता हा तडका आहे आणि हा तडका डाळीवर टाकायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण हा मिक्स करून घेऊया.
कोथिंबीर ॲड करायची ना.
हे बघा, तडका दिलाय आणि आता थोडीशी कोथिंबीरीची पानं ह्याच्यावर आपण टाकून घ्यायचे. बस. आता ही डाळ सर्विंग प्लेटमध्ये काढून
त्याच्यावरून ते टाका ना थोडंसं.
हो.
सचिनला डाळ टेस्ट करायला दिली आहे. Let see कशी झाली आहे. खरं एक्सप्रेशन द्या, ओरिजिनल फीडबॅक द्या.
ऑसम, सेम हॉटेलसारखी झालेली आहे.
ओके. भगत चार ताराचंद
त्याच्यापेक्षा भारी.
ग्रेट. ताई, वेल डन बेटा, you did good job.
हम्म, हम्म.
तर नक्की ट्राय करा तुम्ही पण भगत ताराचंद तडका डाळ
तडका डाळ तडका
डाळ तडका.
डाळ तडका. येस.
मस्त.
डाळ तडका, बैंगन मसाला, हे आहे देठ आंबरस. भातावर डाळ ताईने घेतलेली नाही आहे अजून, कारण चपातीबरोबर खात आहे. हा आहे ताईचा मेन्यू रेडी. आणि असे सगळे जेवायला बसलेले आहेत.
कारण उकडाय घातलं.
इकडे बघा त्रिचं काम काय चाललंय, पप्पांना भरवायचं.
हाय हाय टाकलाय.
याला रोज पप्पांना जेवायला घालायचं असतं. वा, व्हेरी गुड.
मला मला.
वा वा. घे. आतू म्हटली मला तर लगेच आत तुला. Very good, that's like good boy.
हा,
हा, आता किती जणांना द्यायचे म्हणा. आ मी इथं बसलो, मी कुठं कुठं हात देणार दादू?
मी नाही पिलो मामी.
हा घ्या पप्पा घ्या. हा.